आठवी म्हणजे असं आहे की ज्याच्यात आपल्याला आपल्या बालपणीचं प्रेम कळतं, काय होतं ते.
जटलिंदर जटलिंदर.
आठवी म्हणजे माझं पहिलं प्रेम.
बालपणी मी असं नव्हतंच, पण मला एवढं असं करायला मिळालं हे म्हणजे खूप भारी वाटलं.
आठवी म्हणजे संपूर्ण टीमचे प्रामाणिक प्रयत्न आणि इट्स मज्जाची मजबूत यंत्रणा.
लहान मुलांसोबत काम करताना कायमच भारी वाटतं, शिवाय मज्जा सोबत आहे, त्यामुळं त्याला चार चांद लागले.
आठवी it's equal to itsmajja.
Hello, hi, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. मी आहे सातारामध्ये. निमित्त फार खास आहे कारण का itsmajja original series आठवी अ जी ऑलरेडी रिलीज झाली आहे त्याची संपूर्ण टीम आज माझ्यासोबत आहे. तर कसे आहात? म्हणजे हा आवाज आता तुम्हाला कमी वाटतोय, BTS जो व्हिडिओ येणार आहे त्यात यांचा खरा आवाज मला कदाचित पाहायला मिळेल. सो नितीन सर माझ्यासोबत आहेत, म्हणजे या सिरीजचे दिग्दर्शक आणि कथा ज्यांनी केली आहे. कसे आहात आणि कशी झाली आहे सिरीज?
सिरीज काम करताना तर भन्नाट वाटली, पण आता प्रेक्षकांना कशी वाटते ते आता कळेलच, म्हणजे कमेंटमधून किंवा बाकी सगळ्या गोष्टीमधून. आणि लहान मुलांसोबत काम करताना कायमच भारी वाटतं, शिवाय मज्जा सोबत आहे, त्यामुळं त्याला चार चांद लागलेत.
अगदीच, म्हणजे फार कमी बोलतात पण काम फार जास्त करतात. सो खूप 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 टीम माझ्यासोबत आहे. तर मला सगळ्यांची ओळख करून द्या, म्हणजे एक थोडक्यात ओळख करून द्या. माईक.
हा नितीन वाडेवाले, सहलेखक आणि सहदिग्दर्शक.
मला आठवतं 2 वर्षांपूर्वी अंकिता मॅडमशी आमची मीटिंग झाली होती. त्यावेळेसच आमची चर्चा झाली होती की इट्स मज्जासाठी काहीतरी करायचं आहे. त्यानंतर सरांनी केवडा नावाची गोष्ट लिहिली होती, तर ती गोष्ट आम्ही डेव्हलप केली आणि केवडाच्या ठिकाणी फक्त ती गोष्ट केवडाचीच न होता आठवी एका वर्गाची गोष्ट असावी आणि त्यातल्या विद्यार्थ्यांची गोष्ट असावी असं ठरलं. आणि त्याची मग नंतर आम्ही स्क्रीन प्ले करायला सुरू केला, सरांनी संवाद वगैरे केले आणि एकंदरीत सिरीज आमच्यासाठी तरी ही म्हणजे आमचं लवच आहे <laughs> आणि ते आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, छान पद्धतीनं पोहोचवण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तर आता हे सर्वस्वी तुम्हा प्रेक्षकांवर डिपेंड आहे आणि itsmajja ह्या सगळ्या म्हणजे या प्रवासात आमच्यासोबत होतं, त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली, अंकिता मॅडम म्हणा, बाकी ऑल सगळे टेक्निशियन्स वगैरे. तर तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचंही धन्यवाद आणि इट्स मज्जाचं पण धन्यवाद.
अगदीच.
आता एक डिपार्टमेंट हेडची ओळख करून देतो पटापट पटापट. विनीत प्रोडक्शन सांभाळतो सगळं.
हॅलो. आत्ता आठवीला प्रोडक्शन करताना जास्त मजा आली कारण ही सगळी लहान मुलं होती. खूप रागावरती नियंत्रण ठेवून प्रत्येकासोबत म्हणजे हँडल करायला ती एक वेगळी मजा होते. खूप गोष्टींच्या अडचणी येत होत्या, पण एक म्हणतो आपण की एखाद्या कामावरती श्रद्धा असली की त्या आपोआप गोष्टी घडत जातात. शाळेला प्रॉब्लेम आले, शाळेचा अचानक पत्रा त्यांनी चेंज केला, म्हणजे खूप गोष्टी टप्प्याटप्प्याने होत गेल्या. पण नक्कीच म्हणजे काहीतरी नक्की चांगलं करतोय, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये साथ मिळाली आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होत गेल्या. आणि एक खूप म्हणजे खूप वेळा एक प्रोडक्शन हेड म्हणून काम केलंय, पण या टीमसोबत एक काम करते काहीतरी इमोशनल अटॅचमेंट झालं. म्हणजे आत्ता सुद्धा आपण केक कटिंग केलं तर यू वाटत नव्हतं का तरी अरे हे संपायला नको, एवढे कसं म्हणजे इमोशनल जरा हे वातावरण असं झालंय.
आणि आठवी मध्ये हा अभ्याच्या भावाची पण भूमिका करतो प्रदीपची, त्याच्याबद्दल दोन शब्द
हो हो, त्याच्याबद्दल सांग ना, कसं वाटलं तुला ते करता?
प्रदीप जे कॅरेक्टर आहे ते असं खूप लाजळू वगैरे दाखवले जे की मी अजिबात नाही आहे. <laughs> त्यामुळे या कॅरेक्टरवरती अभ्यास करताना खरं तर खूप मजा आली. आणि प्रोडक्शन प्लस ह्या गोष्टी करताना सरांनी सांगितलं की विनीत, प्रोडक्शनची कामं होत राहतील, पण हे कॅरेक्टर खूप जबाबदारीने दिले. खरं तर जेव्हा नितीन सरांचा पहिल्यांदा मला कॉल आला की विनीत, ते प्रदीप कॅरेक्टर तू करतोयस, तर सरांनी मला एकाच वाक्यात सांगितलं की हे कॅरेक्टर मी माझं बघतोय, म्हणजे मी स्वतःला स्क्रीनवरती बघणार आहे, त्यामुळे खूप जबाबदारीनं तुला हे पार पाडायचंय. तर आता एकदा सिरीज आली आपली की नितीन सर आणि प्रेक्षकांचं पण काय म्हणणं पडतंय प्रदीपवर हे पण मला बघायचंय.
त्यानंतर आपले क्रिएटिव्ह दिग्दर्शक ऋषिकेश पवार.
खरं तर आठवी ही वेब सीरिज मला वाटतं की इथं असलेल्या सगळ्यांच्याच जवळच्या आहे आणि ही वेब सीरिज ज्यावेळी सबंध महाराष्ट्रात बघितली जाईल त्यावेळी प्रत्येकजण आपल्या जुन्या आठवणीत जाईल. आणि मॅडमला सांगायला खास मला म्हणजे ही गोष्ट सांगायची आहे की ज्यावेळी आम्ही आठवी बनवत होतो त्यावेळी <clears throat> खरं तर हा विचार होता की ही कलाकृती म्हणजे तितक्याच सशक्त प्लॅटफॉर्मवरती जावी. म्हणजे कोरीपाटीच्या माध्यमातून आत्तापर्यंत सगळ्या कलाकृती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्या जात होत्या, पण ही आठवी ही वेबसिरीज बनताना ही नक्की कुठल्या प्लॅटफॉर्मवरती येते अजून हे नक्की नव्हतं आणि ते तितकंच सशक्त असावं. आणि ह्या आठवी या वेबसिरीजमध्ये संपूर्णच itsmajja आहे, म्हणजे तुम्ही बघाल तर सगळीच मज्जाच मज्जा आहे. तर ती मला वाटतं की itsmajja या चॅनलवरती येते, तर ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे आणि तितक्याच ताकदीनं सगळ्या टीमनं काम केलं आहे, त्यासाठी सगळ्यांचे आभार मानतो. आणि itsmajja टीमचं खरं तर आभार की ते आमच्या पाठीशी तितक्याच ताकदीनं उभं राहत आहेत. धन्यवाद.
आता आपले DOP यश, यश कुठे आहे? यश जरा समोर या आणि यश यश संपादन करा.
<laughs> नाही, मला मजा आली टीम सोबत काम करून खूप. बस.
आणि आपल्याकडे खास गोष्ट आहे की सगळी ही गावाकडची मुलं आहेत, खूप काम केलेलं नाही, खूप प्रोफेशनल नाही, तरी त्यांचं त्यांचं काम ते चोख काम करतात. आणि साऊंड डिपार्टमेंट आमच्याकडे मुलगी आहे, तर तिच्याबद्दल आमची राजेश्वरी पवार.
घे इकडं जरा. हा बरोबर असतो तू.
<clears throat> खूप छान वाटलं करताना वगैरे. आता खूप वाईट वाटतंय कारण उद्यापासून नाही लावणार मी कुणालाच माईक त्यामुळं. आणि असं वाटतंय की परत चालू व्हावं लवकरात लवकर.
थोडी इमोशनल झाली. आणि कलाकारांसोबत आता आपण मला डिपार्टमेंट सगळे संपले तर हा, अरे जय लोरे राहिला आर्ट डिपार्टमेंट.
जय लोरे हा फार इम्पॉर्टंट व्यक्ती आहे. हो.
हो, जय लोरे फारच इम्पॉर्टंट आहे. तो कलाकार आहे, त्यानंतर तो आर्ट डिपार्टमेंट सांभाळतोय आता, आणि शिवाय तो एडिटिंग शिकतोय. तर जय, काय सांगशील?
सगळ्यात जास्त जर कोणत्या आर्ट डिरेक्टरने शिव्या खाल्ल्या असतील अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये तर कदाचित मी आहे. <laughs> पण माझी पहिलीच वेळ होती हे करण्याची आणि खरंच मला मजा आली आणि मला पहिल्यापासूनच आवड होती की वेगवेगळ्या गोष्टी करायची किंवा काहीतरी क्रिएटिव्ह त्यात बघण्याची. तर बऱ्यापैकी मी प्रयत्न केलेत सर. <laughs> काही चुकलं असलं तर आत्ता सॉरी सगळ्यांसमोर. <clears throat> पण खूप मजा आली आणि ही अटॅचमेंट अशी अचानक नाहीशी होते, मग पुन्हा असं वाटतं की यार परत कधी हे भेटेल करायला. तर I hope पुन्हा हे दिवस येतील. खरंच itsmajja. Thank you तुमचे.
आपल्या सगळ्यांचे परफॉर्मन्सेस आवडले तर मला वाटतं दुसरं पर्व पण येईल, पण आधी पहिलं पर्व तरी लोकांना आवडतात, वाट बघूयात. आणि मला वाटतं खात्री आहे, आपल्या सगळ्यांनाच खात्री आहे, कारण बनवताना जितक्या मनापासून बनवलं जातं तितक्या मनापासून ते बघितलं तर असा माझा विश्वास आहे. आपण आता कलाकारांशी जरा गप्पा मारूयात.
हो हो, अगदीच अगदीच.
तर रश्मी साळवी आहेत, ज्या भूमिका करतायत पाटील मॅडमचं, अतिशय लाजाळू, तशी ती नाहीये खरं तर, पण ती सांगेल त्या कॅरेक्टरबद्दल.
पहिल्यांदा तर thank you Koripati, कारण इतकी चांगली वेबसिरीज कोरीपाटीच्यामुळं करायला मिळते आणि त्याचबरोबर इट्स मज्जामुळे पण. सो कोरीपाटी आणि itsmajja दोघांना पण thanks. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर जसं सांगितलं आत्ता लाजळू वगैरे, तर मला स्वतःला करताना करताना फार मजा आली ते कॅरेक्टर. आणि म्हणजे इनोसंट आणि असं ते खूप गुडी गुडी छान आहे, जी की मला असं वाटायचं की अरे हां, हे आपल्याला करायला मिळावं आणि तसं ते पात्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मला वाटतं सगळ्यांनाच ते कदाचित पटेल की सगळ्यांना ना या सिरीजमुळं आठवी अ मुळं लहान होता आलं आणि खूप लहान मुलांमध्ये अशी एक एनर्जी वाईब जी होती ती खूप छान होती. सो संपूर्ण या आठवी अच्या सगळ्या टीमचं खूप खूप काय म्हणू त्याला कौतुक आणि thank you, thank you so much. आता पुढं प्रेक्षक ठरवतील की आम्हाला कुठपर्यंत पोहोचवायचं. Thank you so much.
शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात, आब्या आणि केवढ्याची लव्ह स्टोरी आहेच, पण या शिक्षकांची पण लव्ह स्टोरी आहे, ते कशी काय आहे ते आता कांबळे सर सांगतील.
नमस्कार, माझं नाव ओमकार. मी या वेबसिरीजमध्ये कांबळे सरांची भूमिका करतोय. खरं तर खूप मजा आली करताना आणि 100% मला माहिती आहे महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांना ही वेबसिरीज खूप आवडणार आहे, खूप. आणि खरं तर हे कॅरेक्टर मी तसं नाही आहे, पण हे व्यवस्थेवर भाष्य करणारं, थेट बोलणारं कॅरेक्टर आहे.
सेफ झाले तुम्ही.
<laughs> हां,
लेखकावर ढकलून मोकळे झाले.
डर आहे.
तर हे माझ्यावर विश्वास टाकून नितीन सरांनी मला कॅरेक्टर दिलं, तर त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून आभार, कोरीपाटीचा आभार आणि इट्स मजाचं मनापासून आभार. खूप मजा आली करताना आणि तुम्हा सर्वांना खूप आवडेल, नक्की बघा वेब सीरिज. धन्यवाद.
आणि कोरीपाटीवरती जसं सुरकी हे कॅरेक्टर ॲक्च्युली फार लोकांनी डोक्यावर घेतलं, तर मला असं वाटतं की पाटील मॅडमची भूमिका जी आहे ती सुरकीपेक्षा अगदीच अपोजिट आहे. सो तुम्हाला ती पण बघायला आवडेल आणि मजा येईल या सगळ्या. जसं संत्या सुरकीचं प्रेम होतं तसं मला वाटतं कांबळे आणि पाटील यांचं पण प्रेम बघायला तुम्हाला आवडेल.
तिथून सुरुवात करायची, मला त्यांचं नाव नाही माहिती.
साहिल, मला साहिल कडून सुरुवात करायची आणि सगळीकडे माईक जाईल. आठवी अ is equal to तुमच्यासाठी काय, एका शब्दात सांगायचं, ठीक आहे सगळ्यांसाठी. साहिल, मग नंतर माईक पास. आठवी अ माझ्यासाठी काय?
आठवी माझ्यासाठी म्हणजे एक पहिलीच वेब सिरीज करतोय मी, त्यामुळं मला जास्त आनंद होतो.
माझ्यासाठी आठवी म्हणजे त्याच्यामध्ये एक लहान मुलांचा इनोसन्स आहे आणि त्या खूप चांगल्या गोष्टी आहेत.
आठवी माझ्यासाठी एक नवी ओळख आहे, कारण आत्ता जो पहिल्यांदाच मी वेब सिरीज करतोय, पहिल्यांदाच कॅमेरा करतोय प्रोफेशनली इथे, त्यामुळं खरंच खूप मजा आली. आणि कोरीपाटीबरोबर पण मी पहिल्यांदाच काम करतोय, त्यामुळं खरंच खूप मजा आली. आणि आठवी मुळे मला पुन्हा लहान होता आलं, त्याचा मला जास्त आनंद आहे. त्यामुळे thank you सगळ्यांनाच, thank you, thank you.
आठवी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण पहिल्यांदाच मी वेबसिरीज केले आणि ॲक्च्युली मला कॅमेऱ्यासमोर काम करायला भीती वाटते आणि म्हणजे खूप छान वाटले सगळ्यांसोबत काम करायला.
आठवी माझ्यासाठी खूप म्हणजे एक वेगळा अनुभव आहे लहान पोरांचा, मजा आली.
आठवी माझ्यासाठी माझी ओळख आहे, कारण यामुळे मी पहिल्यांदा वेबसिरीज केली आहे.
मला तर वाटतंय आठवी माझी लव्ह स्टोरीज आहे, कारण या शाळेत मी 5वी ते 10वी पर्यंत होतो आणि जसं आब्या केवढा एकमेकांना बघायचं तसं मला माझा दिवस आठवायचं की यार हो रे, याच बेंचवर ती बसायची आणि मी खिडकीतनं तिला येऊन बघायचो. पण तो पास्ट होता, सो त्या आठवणी जाग्या झाल्या आणि खरंच खूप गोड आहे, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. धरा.
Aathvi is equal to itsmajja.
आठवी माझ्यासाठी एक जुन्या आठवणींची शिदोरी होती, ज्या प्रत्येक इथल्या प्रत्येक कलाकारांना, कॅमेऱ्याच्या मागे काम करणाऱ्या प्रत्येक माणसानं प्रत्येकानं आपापले जुन्या दिवस आठवले. त्या या आठवीमुळे सगळ्यांनाच आपले दिवस आठवायला मिळते. त्यामुळे thank you itsmajja आणि कोरीपाटी.
आठवी हा सगळ्यांच्याच जवळचा विषय आहे आणि तोही मलाही कोरीपाटीच्या माध्यमातून अनुभवायची पुन्हा एकदा संधी मिळाली. Thank you.
अण्णांनी आम्हाला जुने फोटो पण काय केलं.
आठवी म्हणजे असं आहे की ज्याच्यात आपल्याला आपल्या बालपणीचं प्रेम कळतं काय होतं ते. आणि आणि म्हणजे मोठ्यांच्या लहानपणीचं, माझं तर आत्ताच आहे. आणि सर्वांना खूप आवडेल, सर्व कॅरेक्टर असे चांगले आहेत. दिग्दर्शक म्हणजे आमचे नितीन पवार सर, खूप आम्हाला त्यांनी चांगलं चांगलं काय काय शिकवलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि सर्व टीमचे धन्यवाद. Thank you.
आठवी माझ्यासाठी म्हणजे आपण नाही का बारीकपणी जे येडताळ करतो ना ते मी तर नाहीच केले, पण आहे मी आता आहे 11वीलाच आहे, पण माझं आठवत नाही मी केलं नाही एवढे येडताळे, पण बोलाय शब्दच नाही सर इथून पुढे.
आठवी म्हणजे कोऱ्या पाठीवरती जिथून मजा सुरू होती ती आठवी, आपलं गोड बालपण आणि निरागसता.
आठवी माझ्यासाठी लहानपणीची आठवण आणि सेम तेच itsmajja म्हणजेच आठवी.
आठवी मध्ये कोरीपाटी सोबत काम करायला मज्जा आली, अख्ख्या सेट सोबत काम करायला मज्जा आली आणि आपलं स्पॉन्सर पण itsmajja, त्यामुळं अख्ख्या ह्याच्यात अख्ख्या शेड्यूलमध्ये मला 2 महिन्याच्या शेड्यूलमध्ये मला मज्जाच मज्जा आली.
आठवी म्हणजे फिलिंग्स, भावना.
आठवी म्हणजे एक निरागस, निर्मळ, निथळ आणि एक खोडकर असं एक सगळा हा प्रवास होता आठवीचा आणि आठवी म्हणजे तेच.
आठवी म्हणजे माझं पहिलं प्रेम आणि
आठवी माझ्यासाठी एक इमोशन बनली आहे. म्हणजे सरांबरोबर ह्याच्या आधी भरपूर वेबसिरीज केल्या, पण आठवी खूप जवळची झाली आहे. सो thanks to Koripati आणि itsmajja.
आठवीसाठी मी काम केलं मधुकर कॅरेक्टरचं. त्याच्यात मला <laughs> मधुकर कॅरेक्टर असं होतं की पूर्ण comedy आणि त्याच्यात एक वर्ड होता जाटलिंदार. जाटलिंदार मला इतका आवडला आणि सगळ्या प्रेक्षकांना पण आवडेल आणि प्रत्येक जाटलिंदार जाटलिंदार हा वर्ड सगळ्यांना आवडेल आणि अख्खी वेब सिरीज आठवी सगळ्या प्रेक्षकांना आवडेल नक्कीच.
काय काय
आणि thank you so much Koripati production आणि itsmajja channel. धन्यवाद.
आठवी म्हणजे तुम्ही कुठल्याही एज ग्रुपमध्ये असा, तुम्हाला शाळेतलं प्रेम हे आठवणारच, एवढ्या ताकदीने हे सगळं सादर होत आहे.
मैत्री, प्रेम आणि आठवणी म्हणजेच आठवी.
आता माझी कथा असल्यामुळं माझ्यासाठी माझ्या बालपणाचा आरसा होता.
आठवी मध्ये मी काम केलं विकास नावाचं कॅरेक्टरचं, त्यास मला खूप आनंद झाला, कारण बालपणी मी असं नव्हतंच, पण मला एवढं असं करायला मिळलं हे म्हणजे खूप भारी वाटलं, कारण लहानपणी एवढं एवढं करायला मिळालं होतं असं माहित नव्हतं. आणि कोरीपाटीचे मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला विकास नावाचे आठवीमध्ये काम करण्याची संधी दिली आणि itsmajja चॅनलचा मी आभारी आहे, कारण दिली.
आठवी-अ म्हणजे संपूर्ण टीमचे प्रामाणिक प्रयत्न आणि इट्स मज्जाची मजबूत यंत्रणा.
अगदीच. आणि मला जर कोणी विचारलं आठवी-अ म्हणजे काय, तर आठवी-अ ही आमची पहिली सिरीज आणि मला स्पेशली फार आनंद होतोय, कारण का ती सिरीज इतक्या इनोसंट लोकांसमोर मी घेऊन येते. कारण जेव्हा खूप इनोसंट लोक एकत्र येतात ना, ते काम फार छान होतं. जिथे काही पॉलिटिक्स नाहीये, जिथे एकमेकांना मागे खेचणं नाहीये, तिथे फक्त एकमेकांना सपोर्ट करणं. आणि मला एक गोष्ट विशेष करून सांगायची नितीन सरांना, की प्रत्येक जण सगळी कामं करतो. म्हणजे मी किरणला पण पाहिलं, तो मला पाणी पण आणून देतोय, तो साफसफाई पण करतोय. म्हणजे असं नाही की मी आर्टिस्ट आहे तर मी फक्त ऍक्टिंग करणार, तर सगळे सगळंच करतात. तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक आणि thank you so much. तुम्ही कोरीपाटीसाठी इट्स मज्जाला निवडलं. आणि ही सिरीज 4 मार्च पासून तुमच्या भेटीला आली आहे. एपिसोड झालेले आहेत, नक्की बघा आणि कसे वाटले हे आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता आठवी-अ च्या संपूर्ण टीम सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.